राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. एवढी लाईटीची ॲडजस्टमेंट करून व्हिडीओ बनवण्यापाठीमागचा उद्देश हा आहे की मनोज जरांगे पाटलांची मी आता जस्ट एक पत्रकार परिषद पाहिली आणि ती पत्रकार परिषद अशी होती की त्यांनी सरळ सरळ ओपन चॅलेंज दिलेले देवेंद्र फडणवीस सरकार असेल किंवा एकनाथ शिंदे सरकार असेल की तुम्ही आजपर्यंत एवढे दडपशाही केले, तुमच्याकडे सरकार आहे, सत्ता आहे, या गोष्टीचा एवढा तुम्ही फायदा उचलून मराठ्यांना एवढं तुम्ही डांबायचा प्रयत्न केला, आमच्या मराठ्यांच्या पोरांवरती गुन्हे दाखल केले, तर मराठ्यांना पुन्हा एकदा एकत्र यावंच लागेल ना, कारण तुम्हाला जो सत्तेचा माज आहे तो माज जिरवण्यासाठी मराठ्यांना एकत्र यावंच लागेल असं त्यांचं म्हणणं नाही आहे. हे त्यांचे शब्द नाहीत, हे माझे शब्द आहेत. परंतु अशा पद्धतीने त्यांनी एक हे सांगितलं की 900 एकरावरती ते आता 6 कोटी मराठ्यांना एकत्र करून एक सभा घेणार आहेत, जाहीर सभा घेणार आहेत आणि त्याची तयारी लवकर सुरू आहे. त्यांना 700 एकराचं जागा पण भेटलेली, पण ते जागा कमी पडत होती, त्याच्यामुळं 900 एकराची जागा बघतायत ते. पण खरंच 900 एकरावरती 6 कोटी मराठे जर एकत्र येण्याचा हा म्हणजे जस्ट इमॅजिन करा तुम्ही की हे दृश्य कसं असेल. त्याच्यामुळं मनोज जरांगे पाटील जे बोललेत आज त्याची खरोखर सरकारला थोडी धास्ती बसेल असं मलाही वाटतंय. पण सरकार बघा, एखादं म्हणजे काय बोलतात रेड्याचं कातडं असतं ना, तुम्ही त्याला किती हाना त्याला अजिबात लागत नाही. तसं झालेलं आहे सरकारचं थोडंफार की सरकारला आता काही बोला कितीही बोला काही त्यांना फरकच पडत नाही राव. हां, एवढं तुम्ही आता तुम्हाला एक गोष्ट सांगितली तर ना म्हणजे असं हे वाटेल की सरकारने जे हे केलेलं मागासवर्गीय किंवा कुणबी नोंदी शोधायचं जे काम सुरू केलेलं ते बंद केलंय कधीच. ज्यावेळेला मनोज जरांगे पाटील शिव्या दिल्या ना त्यावेळेलाच त्यांनी लोकांनी बंद करून टाकलं सगळं. आता सुरू नाही आहे ते. तहसीलदार कार्यालयाच्या बाहेर, कलेक्टर ऑफिसच्या बाहेर सगळं ते बूथ होते, ते बूथ बंद केलेले आहेत. परत तुम्हाला सांगतो सर्टिफिकेट देणं बंद केलेलं आहे, खूप साऱ्या गोष्टी बंद केलेल्या आहेत. आणि ह्यांनी काय चालू केलं आता, मराठा तरुणांच्या अंगावरती जुने जुने गुन्हे दाखल करायचे, जुन्या घटना घडलेल्या असतील, आरक्षणासाठी मोर्चे काढले असतील, रस्ता रोको आंदोलन केलं असेल, अशा गोष्टींचे जे आंदोलनं केली होती ना, ह्या सगळ्या गोष्टींवरती गुन्हे दाखल करायचे. आता मला सांगा, एखादा विद्यार्थी असेल, एखादा मुलगा असेल जो MPSC UPSC किंवा स्पर्धा परीक्षेसारख्या एखाद्या परीक्षेचा अभ्यास करत असेल आणि त्याच्यावरती जर गुन्हा दाखल केला असेल, काय फायदा त्या पोराचा एवढा अभ्यास? आणि त्या पोरांना सरकारी नोकरी मिळावी म्हणून तर मराठा समाज आरक्षण मागतोय ना, आणि तुम्ही सगळं मिळायच्या मागायला गेलं तर तुम्ही गुन्हे दाखल करता, म्हणजे एक प्रकारची दडपशाही नाही आहे का? तुम्ही कमेंट करून सांगा की हे काय नक्की प्रकार आहे. आणि 900 एकरावरती मनोज जरांगे पाटील सभा घेणार आहेत, त्या सभेला तुम्ही जाणार का? मला हेही कमेंट करून सांगा. जय शिवराय, जय मल्हार.